नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या घरी खंडोबा देवाचं जागरण झालं आहे, त्यासाठी आम्ही जी तयारी केली आहे ती तुमच्या समोर थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हा आपल्या vlogचा पहिला पार्ट आहे, असे चार पार्ट येणार आहेत. तर इथं आम्ही घेत आहे ते म्हणजे जागरणासाठी लागणारे लिंबू. देवाबरोबरच जे आम्ही जेवण घालणार होतो नंतर नॉनव्हेजचं, त्यासाठी आम्ही इथे दीडशे लिंबू घेतले आहेत. आणि मी इथं त्या काकांना विचारत आहे की आम्ही हे मोजून घेतले लिंबू तुम्ही डबल मोजून देताय का? तर ते बोलले नको, तुम्ही मोजून घेतले तर घ्या. नंतर आम्ही इथं आलं घेतलं आहे, तेही घेतलं आम्ही तीन किलो. आम्ही नॉनव्हेजचं जेवण करणार होतो, त्यासाठी आम्हाला एवढं आलं घ्यायला सांगितलेलं. नंतर पुदिना घेतला, तो व्यवस्थित चेक करून घेतला कारण भरपूर पाणी मारलेलं होतं म्हणून. कोथिंबीर पण घेतली. इथं आम्ही आता टोमॅटो घेत आहे, तर टोमॅटो घेतले आम्ही पंधरा किलो कोशिंबीरसाठी. आणि हे जे आम्ही आता टोमॅटो घेतले आहेत ते घेतले आहेत आम्ही कोशिंबीरसाठी. त्याचबरोबर आता आम्ही कोशिंबीरसाठी घेणार आहे ती म्हणजे काकडी. तर इथं आम्ही काकडी देखील घेतली पाच किलो. आता आम्ही आलो आहोत ते कांदे घ्यायला, तर आम्ही कांदे घेतले पंचवीस किलो. कांदे घेऊन झाले आहेत आता आपले पंचवीस किलो. आणि लसूण घेतला पाच किलो. तर कांदा इथं आम्ही देशी कांदा घेतलेला आहे आणि लसूण नवीन घेतलेला आहे. चाळीस किलोची मटणाची बिर्याणी करायची आहे, त्यासाठी लागणारं खडे मसाले व मसाले ते आम्ही घेतलेले आहेत. तर ते किती प्रमाणात घेतले ते बघूया. ही काय वेलची आहे ना, हिरवी वेलची पन्नास ग्रॅम, दालचिनी दोनशे ग्रॅम, जिरे एक किलो, तीळ एक किलो, बदाम फूल दोनशे ग्रॅम, रामपत्री दोनशे ग्रॅम, लवंग दोनशे ग्रॅम, शहाजिरे दोनशे ग्रॅम, मसाला वेलची दोनशे ग्रॅम. ही तमालपत्र प वीस रुपयाची घेतली आहे.
तर एवढे मसाले घेतले आहेत, हे खाडे मसाले. नंतर आम्ही मार्केटमधून बाहेर आल्यानंतर समोरच एक दुकान होतं, तिथं आम्ही हे जे लागणारं साहित्य होतं की मगज बी, हळद, मीठ, केशरी रंग, त्याचबरोबर देवासाठी बदाम, हळकुंड, सुपारी आणि कोशिंबीरसाठी चाट मसाला ते आम्ही समोर येऊन समोरच्या दुकानात घेतलं. नंतर आम्ही गेलो ते म्हणजे तांदूळ घ्यायला बिर्याणीसाठीचा. तर आम्ही इथं बिर्याणीसाठी जो लागणारा तांदूळ आहे तो घेतला आहे रुचीभोग पंच्याहत्तर किलो, ते आता आपल्याला द्यायला लागले. इथं आम्ही तांदूळ घेतला आणि मी इथं आईंना जो आपण ट्रिपल राईससाठी जो राईस खातो त्याची क्वालिटी दाखवायला आलेली. हा आहे रुचीभोग तांदूळ, याची बिर्याणी खूपच छान होते आणि ह्या तांदळामध्ये भरपूर नंबर आहेत. एक पासून नऊ पर्यंत ह्या तांदळामध्ये आपल्याला क्वालिटी मिळते, लो पासून हाय क्वालिटीपर्यंत. आणि आपण घेतला तो म्हणजे सात नंबरचा राईस. नंतर हे सर्व आम्ही साहित्य गाडीच्या डिगीमध्ये भरलं आणि मग आम्ही गेलो पत्रावळी, द्रोण आणि पाण्याचे ग्लास घ्यायला. तिथे आम्ही हे सर्व पाचशे पाचशे अशा क्वांटिटीमध्ये घेतलं. नंतर गेलो ते म्हणजे आम्ही देवासाठी वेणी घ्यायला. त्याचबरोबर ज्या देवाच्या मुरळी नाचायला येणार होत्या त्यांच्यासाठी देखील आम्ही वेण्या घेतल्या. नंतर देवाचे जे म्हणजे पूजा मांडलेली होती त्या पूजा मांडणीसाठी आम्ही ते हार घेतले. त्याचबरोबर तुम्ही पुढे व्हिडिओ येईल त्यामध्ये देवाला पायघड्या घातल्या, त्यासाठी आम्ही ते झेंडूची दोन किलो फुले देखील घेतली देवाचा चौक मांडण्यासाठी व पायघडीसाठी. संकष्टी होती आणि सोमवार देखील होता, तर आम्ही गणपतीचं दर्शन घ्यायला गेलो. तिथे दर्शन घेतलं. नंतर देवाला दुर्वा वगैरे वाहिल्या आणि देवाच्या कानात मी छोटीशी माझी इच्छा देखील सांगितली. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.